नमस्कार शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 55 रुपये भरून 3000 रुपये प्रति महिना मिळते. तर यासाठी अर्ज कसा करायचा, यासाठी लागणारे कागदपत्रे आणि या योजनेसंदर्भात संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त वाटलं तर आपल्या मित्रांना शेअर करा. सुरुवातीला योजना कशा पद्धतीची आहे ते पाहूया. प्रधानमंत्री किसान मानधन योजना ही योजना अल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या वृद्धांत्व संरक्षण आणि सामाजिक सुरक्षेसाठी असलेली सरकारी योजना आहे. 18 ते 40 वयोगटातील 2 हेक्टरपर्यंत लागवडीयोग्य असलेले सर्व छोटे आणि सीमांत शेतकरी ज्यांची नावे 1/8/19 रोजी राज्य केंद्रशासित प्रदेशाच्या भूमी अभिलेखात आढळतात, या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यास पात्र आहेत. या योजनेअंतर्गत 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना दरमहा 3000 रुपये किमान खात्रीशीर पेन्शन मिळेल. यांनी शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यास शेतकऱ्याच्या जोडीदाराला कुटुंब निवृत्ती वेतन म्हणून 50% पेन्शन मिळण्यास पात्र आहे. कौटुंबिक पेन्शन फक्त जोडीदाराला लागू आहे. योजनेच्या मॅच्युरिटीवर व्यक्तीला मासिक 3000 रुपये पेन्शन रक्कम पेन्शनधारकांना त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी मिळते. 18 ते 40 वयोगटातील अर्जदारांना वयाच्या 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत 55 ते 200 रुपये दरमहा मासिक योगदान द्यावे लागते. अर्जदाराचे 60 झाल्यानंतर त्या पेन्शनच्या रकमेवर दावा करू शकतो. प्रत्येक महिन्याला एक निश्चित रक्कम संबंधित व्यक्तीच्या पेन्शन खात्यात जमा केली जाते. तर त्यासाठी पात्रता निकष पाहू शकता. लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी ही योजना आहे. प्रवेशाचे वय 18 ते 40, त्यानंतर संबंधित राज्य केंद्रशासित प्रदेशाच्या जमिनीच्या नोंदीनुसार 2 हेक्टरपर्यंत लागवडीत जमीन. यासाठी कोणते व्यक्ती पात्र नाहीत ते पाहूया. राष्ट्रीय पेन्शन योजना कर्मचारी, राज्य विमा महामंडळ योजना, कर्मचारी निधी संस्था इत्यादी यासारख्या इतर कोणत्याही वैधानिक सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत समाविष्ट असलेले SMF. ज्या शेतकऱ्यांनी श्रम आणि रोजगार मंत्रालयाद्वारे प्रशासित प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, व्यापारी योजना यात ज्यांनी नोंदणी केली असेल ते यासाठी पात्र नाहीत. त्यानंतर ज्यांच्याकडे डॉक्युमेंट काय काय आहे तर आधार कार्ड आणि एक तुमचं बचत बँक खाते किंवा PM किसानचं अकाउंट तुम्हाला लागणार आहे. नंतर पुढचं आता पाहूया वैशिष्ट्य काय आहे. तर निश्चित पेन्शन मिळते 3000 रुपये महिना. ऐच्छिक आणि अंशदायी पेन्शन योजना आहे. भारत सरकारकडून जुळवणारे योगदान आहे. याचाच अर्थ शासनसुद्धा विशिष्ट रक्कम आपण जेवढे इथे कॉन्ट्रीब्यूट करू तेवढे शासनसुद्धा कॉन्ट्रीब्यूट करणार आहे. पात्र सदस्याच्या मृत्यूनंतर कुटुंबांना लाभ कशा पद्धतीचा होणार आहे 50% ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अपंगत्वावर लाभसुद्धा आहे. काही कारणामुळे जर अपंगत्व आलं तर त्यांचा जे काही जोडीदार आहे ते या योजनेला पुढे सुरू कंटिन्यू ठेवू शकते किंवा जे काही रक्कम त्यांनी भरलेली असेल ती त्यांना पेन्शन फंडाद्वारे प्रत्यक्षात कमवलेल्या व्याजासह किंवा बचत बँकेच्या व्याजावरील व्याज यापैकी जे जास्त असेल ते मिळवून त्या योजनेतून त्यांना बाहेर पडता येते. त्यानंतर जर योजनेतून बाहेर पडायचं नसेल तर ते त्यांचे जे काही जोडीदार असतील त्यांना ते जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते त्यांना इथे जमा करावं लागेल.
त्यानंतर पेन्शन योजनेतून बाहेर पडायचं असेल तर त्याचेसुद्धा काही फायदे आहेत. जर एखादा पात्र ग्राहक योजनेतील सामील झाल्याच्या तारखेपासून 10 वर्षापेक्षा कमी कालावधीत व या योजनेतून बाहेर पडत असेल तर केवळ त्याच्या योगदानाचा हिस्सा त्याला बचत बँकेच्या व्याज दरासह परत केला जाईल. जर एखादा पात्र सदस्य त्याच्या योजनेत सामील झाल्याच्या तारखेपासून 10 वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधी पूर्ण केल्यानंतर परंतु त्याचे वय वर्ष 60 पूर्ण झाल्यानंतर बाहेर पडला तर त्याचा वाटा केवळ त्याच्यावर जमा झालेल्या व्याजासह परत केला जाईल. पेन्शन फंड किंवा त्यावरील बचत बँकेच्या व्याजावरील व्याज यापैकी जे जास्त असेल ते त्यांना मिळेल. जर एखादा पात्र सदस्य नियमित योगदान दिले असेल आणि कोणत्याही कारणास्तव त्याचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या जोडीदारास लागू असलेल्या त्याप्रमाणे नियमित योगदान देऊन नंतर योजना सुरू ठेवण्याचा किंवा अशा ग्राहकांना भरलेल्या योगदानाचा हिस्सा जमा व्याजासह प्राप्त करून बाहेर पडण्याचा हक्क असेल. तर पेन्शन कार्ड किंवा त्यावरील बचत बँक व्याज यापैकी जास्त असेल ते. अशा पद्धतीचे काही फायदे आहेत या योजनेमधून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल काही कारणामुळे तर. त्यानंतर कॉन्ट्रीब्युशन पाहू शकता, महिन्याला किती रुपये तुम्हाला द्यावे लागतील. इथे वयाचा चार्ट आहे 18, 19, 20, 21, 22. आणि त्यानंतर तुम्हाला वयाचे काही सेवानिवृत्तीचे वय, त्यानंतर जे काही कॉन्ट्रीब्युशन किती द्यायचं आहे. 25व्या वर्षी जर तुम्ही यामध्ये जर इथे सहभागी झाले या योजनेअंतर्गत तर तुम्हाला किती द्यायचे आहे. त्यानंतर 34व्या वर्षी तुम्हाला 140 रुपये द्यायचे आहे, तेवढीच रक्कम गव्हर्नमेंट देईल. अशा पद्धतीने तुम्ही जसे जसे उशिरा यामध्ये सहभागी व्हाल तसे तसे तुम्हाला जी काही रक्कम आहे ती जास्त द्यावी लागेल. 40व्या वर्षी झाले तर 200 रुपये महिना द्यावे लागेल. अशा पद्धतीने तुमचं योगदान राहणार. त्यानंतर जे काही आता इथे मासिक योगदान झालं, आता अर्ज कसा करायचा आहे तर अर्ज तुम्हाला या ठिकाणी स्वतःसुद्धा करू शकता. तुमच्याकडे आधार कार्ड, बँक पासबुक असणं गरजेचं आहे किंवा जे काही तुमच्या शेजारील आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा माही सेवा केंद्र असेल इथे जाऊन तुम्ही तिथे जे काही तुमचा अर्ज आहे ते करू शकता ऑनलाईनच्या माध्यमातून. तसेच तुम्हाला जे काही पहिलं सबस्क्रिप्शन फी असेल किंवा जे काही पहिलं कॉन्ट्रीब्युशन असेल ते तुम्हाला जे काही ऑनलाईन कॅश तुम्हाला जे आहे ते जमा करायचं आहे. त्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या बँकेमधून तुमचे जे काही बाकीचे जे काही कॉन्ट्रीब्युशन असेल प्रत्येक महिन्याचं ते तुमचं डेबिट केलं जाईल. अशा पद्धतीने तुमच्याकडून एक फॉर्म भरून घेतला जातो आणि त्यानंतर तुम्ही या योजनेमध्ये सहभागी होता. त्यानंतर जेव्हा तुम्ही 60 वर्षाचे व्हाल त्यानंतर तुम्हाला 3000 रुपये प्रति महिना या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जी काही शेतकऱ्यांसाठी मानधन योजना होती त्या संदर्भातली ही माहिती होती. जे कोणी आपले ओळखीचे शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.